नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी निरोपाचे भाषण घेऊन आलेली आहे. चला तर करूयात सुरुवात. सन्माननीय, आदरणीय आणि प्रिय गुरुजनांना माझा सविनय नमस्कार. दोस्तांनो, बालपणापासूनचे आपण सवंगडी. याच शाळेच्या प्रांगणात आपली पहिली भेट झाली. त्यावेळी काही नीटसं समजत देखील नव्हतं आपल्याला. बालवाडीत तर होतो आपण त्यावेळी. शाळेत यायचं, पूजा करायची, डबा दप्तर रांगेत ठेवायचं, आल्या आल्या चप्पल बूटसुद्धा जागेवर ठेवायचे आणि प्रार्थनेला येऊन रांगेत उभं राहायचं. पाठ होत गेल्या तशा प्रार्थना, श्लोक, राष्ट्रगीत, गाणी म्हणू लागलो. मग मुळाक्षरं काढायची, अंक काढायचे, नंतर पाढे म्हणायचे, गोष्टी ऐकायच्या, डबा खायचा, खेळ खेळायचे. आपल्यापैकी कितीतरी जण शाळेत येताना रडायचे. मग आपल्या मॅडम त्या मुलांना अंजारून गोंजारून मायेने शाळेची आवड निर्माण करायच्या. आणि आता या गेल्या 10 वर्षात निर्माण झालेला स्नेह, जिव्हाळा, प्रेम सर्व सर्व मनात ठेवायचं नि जिच्या अंगाखांद्यावर खेळत बागडत सर्वार्थाने मोठे झालो त्या शाला मातेपासून दूर जायचं. या विचारानेच कंठ दाटून येतोय, ऊर भरून येतोय, अश्रू डोळ्यातून बाहेर येऊ पाहतायत. किती कठीण प्रसंग आहे हा. शाळा हे दुसरं घरच आहे. ही सगळी मुलं मुली तुमची बहीण भावंड नी आम्हीच तुमचे पालक हे मनात रुजवणारा, माया करणारा प्रत्येक विषय आत्मसात व्हावा म्हणून आपल्यासाठी राबणारा हा गुरुजन वर्ग. यापुढे आमच्यासमोर शिकवायला यांच्यापैकी कुणीच नसणार. आपल्या शेवटच्या तासाला मराठीच्या सानेबाई म्हणाल्या, अरे आता तर तुम्ही खुश व्हायला पाहिजे. युनिफॉर्मचं जग सोडून तुम्ही आता कॉलेजच्या रंगीबेरंगी विश्वात जाणार. नवे मित्र, नवे शिक्षक, नवे अनुभव घेणार, खूप मोठे होणार. पण मॅडम, खरं सांगू, युनिफॉर्मच्या शिस्तीचं जगच खूप चांगलं आहे. हां, आता कधी कधी आम्ही शर्ट इन करायला कंटाळा केला असेल किंवा शूज देखील वेगळे घातले, पण त्याची शिक्षा देखील भोगली ना हो. या आमच्या वर्गातल्या मुली, त्यांना रिबिनी नकोत बांधायला, केसांना पांढरा पट्टासुद्धा नाही लावायचा. तुम्हाला आम्ही खूप त्रास दिला, तो काही मुद्दाम नाही. शिक्षकांचं शिक्षा करण्यासाठी तरी लक्ष जावं आपल्याकडे म्हणून. कारण वर्गात ही एवढी 90 मुलं 35 मिनिटांच्या तासात किती म्हणून लक्ष देणार तुम्ही प्रत्येकाकडे. पण तेव्हा ते कुठं लक्षात येतं.
तीच गत गृहपाठाची. पण मराठे बाईंना कसं काय ओळखता यायचं आज कुणी कुणी अभ्यास केला नाही ते? याचं कोडं आम्हाला आजवर नाही उलगडलं. रोज कोणत्याही 5-6 जणांना त्या वही पाहू म्हणून उठवायच्या, त्यात किमान चौघांचा तरी गृहपाठ नसायचाच. पण बाईंची शिक्षा मात्र छान होती. मोठ्या अक्षरात वर लिहायला सांगायच्या, गृहपाठ न आणल्याची शिक्षा. मग त्या शीर्षका खाली गृहपाठ 2 वेळा लिहून त्यावर आईची सही आणायची. नि शनिवारी आईनं बाईंना भेटून जायचं. त्यामुळे आमच्या आयांचं आणि बाईंचं खूपच छान नातं निर्माण झालंय. त्याचा फायदा आमचे कच्चे दुवे पक्के करण्यासाठी चांगलाच झालाय. बाई, मी जर शिक्षिका झाले ना तर मी नक्की तुमच्यासारखं वागेन, किमान तसा प्रयत्न करेन. सोमन सरांचं देखील असंच. PT शिकवायचे, पण प्रत्येकाला नावानं हाक मारायचे. त्यांचे जुने विद्यार्थी त्यांना भेटायला येत त्यांनासुद्धा. कसं काय बाई त्यांच्या एवढं लक्षात राहतं? आमच्या बर्वेबाईंनी सलग 4 वर्ष आम्हाला इंग्रजी शिकवलं. त्या वर्गावर येईपर्यंत आज कविता म्हणायची नि उद्या शुद्ध लेखन लिहायचं. या पद्धतीमुळे आमचे इंग्रजी उच्चार आणि लेखन क्षमता, अक्षर सुधारली, हेही तितकंच खरं. खरा कंटाळा यायचा इतिहास भूगोलाचा, पण काही शिक्षकांनी काही वर्ष तेही फार सुकर केलं होतं. त्यात आवर्जून नाव घ्यायचं ते राजा सरांचं. त्यांना जुने नवे सगळेच याच नावाने हाक मारतात, पण इतिहास गोष्टी सांगून शिकवून ते इतिहासाचे राजा आहेत हे आम्हाला पटलंय. बालवाडीपासून थेट 10वीपर्यंत सर्वच शिक्षकांनी आमच्यावर खूप मेहनत घेतली. चांगले संस्कार व्हावे म्हणून ते झटले, प्रसंगी ओरडले सुद्धा. आज या थोड्याशा वेळात सर्वांचेच गुण कसे सांगू, पण तुमचं चांगलं ते आम्ही स्वीकारलंय, अंगीकारलंय आणि तुमचा वसा घेतलाय. उठणार नाही की मातणार नाही, कारण या मनाच्या घड्याला तुम्ही घडवलंय. छडी लागे छमछम, विद्या येई घमघम, याचं प्रत्यंतर तुम्ही कधीच येऊ दिलं नाही. उलट आपल्या सर्वांच्यात एक वेगळंच नातं निर्माण झालं आणि आम्ही मुलं आमच्या अडचणी, दुःख तुमच्याजवळ बोलून दाखवू लागलो. तुम्ही देखील वेळोवेळी योग्य मार्गदर्शन करत आलात, आमच्या अडचणी सोडवत आलात. आम्हाला आमच्या शाळेचा अभिमान वाटतोय. तितकंच आदराने आमच्याकडे समाजात पाहिलं जातं. समाजाची हीच दृष्टी कायम ठेवण्याची आणि शाळेची उज्ज्वल परंपरा उज्ज्वल करण्याचं वचन मी यावेळी आपणा सर्वांना देतो. आणि काय बोलू, शब्दच संपले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद. धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care. Bye.